नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आमच्या कोल्हापूर नगरीत बेंद्राची तयारी कशी असते तरी बघा की राव. बेंद्राचे 2 दिवस अगोदर आणि कानोलं तयार करतात. एकमेकाला मदत बायकांची असतेच की राव. आणि बारकी पोरं पिठात खेळा असतातच की. त्यात बारक्या पोरींची ऑर्डर निघत्या कानोलं करायला लाटायला हो. म्हणजे बिन पगार आणि फुलं अधिकारी हो. कानोलं खरं ढिखाय मिळतं त्यासनी. आमची वृंदा आहे बघा, तोंडाला पीठ लावूनच बसले की. आमच्या हसूरमध्ये शाहूवासामध्ये नानांचं कानोलं करायला बघा. वृंदाला काही येत नाही खरं, पीठ लावाय तोंडाला 100% येते. बारक्या पोरांची हीच तर मजा असते की राव. नाना पण आमचं तयारीतच आहेत की. कानोलं करताना सारण टाकणं सगळ्यात महत्वाचं असते हो. तेच आमचं नानांचं काम चालू आहे बघा, सारण टाकायचं. आणि ही आमची जान्हवी आहे बघा, जवळजवळ 4 ते 5 जणांचं लाटून हिताने लाटाय आल्या. खरं पोरगी कंटाळा नाही अजिबात.
किती जणांचे असं केलीस का कानोलं बा?
मी होय.
हा.
7-8.
7-8 कट्टाळेस का नाहीस? कानून तर काय देता यार आहे तुला? हा.
7-8 जणांचं करणार या म्हटल्यावर एक किलो हे पान तिकडे द्यायचं सात.
खेड्यात कसं आहे माहिती आहे काय, शेतातलं पण बघायला लागते आणि घरातलं पण बघायला लागते. आता नेमकं पेरणी चालू, पावसामध्ये झोडपलेलं. आता एक 10 दिवस पाऊस शांत आहे, तर पेरणी चालू आहे बघा शेतात करायला. खेड्यातल्या लोकांचं काम कसं असते बघा की, पेरणी पण चालू असते, औषध माराय पण चालू असते. ह्या घाईतच हंगामात सगळे गडबड असते हो. आणि ह्या हंगामातच सण येते हो. आमच्या शेतात औषध मारून आले अहो, माझ्या पॅन्ट बरोबर ही आळी आली आहे बघा. वे कसं आहे बघा की राव, मला पहिल्यांदा वाटलं जळूच आहे. दुव्याला काय गेलतो, आमच्या पुतण्याच्या पायात जळू गेलता. सेम टू सेम असाच होता की राव. आपल्या पृथ्वीला असंच काहीतरी बघायला मिळते, पण निरखून बघितले तर. आता बेंद्राचा सकाळचा दिवस आहे बघा. मी नदीला गेलतो पोहायला, आमच्या पोरगीला पण घेऊन जाऊया की म्हणालो. धरणात ना पाणी का अजून सोडा नाही, पावसाचं पाणी येईल तेवढंच. पाऊस मध्ये शांत आल्यावर नदी पण जरा ओस पडली, कशी रिकाम झालाय की बघा की राव. हे सगळं नदीवर चित्र आहे बघा. बेंद्राची तयारी म्हणजे आनंदाने उत्साहच की म्हणा. ह्यो सण कोल्हापुरात आणि सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रात बेंद्राचा रंग एकदमच खास असतो. बेंद्राला पिंपळाच्या झाडाला आणि पानास लय महत्व, कारण पिंपळाची पाने शुभ मानली जातात, त्यांना पवित्रता आणि समृद्धी प्रतीक मानले जातं.
दरवर्षीप्रमाणे TR साहेब चालू आहे म्हणा काम तुमचं.
आणि पिंपळाचं झाड ऑक्सिजन जास्त सोडतं ना, मग दरवाजावर पान लावलं जातं, म्हणजेच घर शुद्ध ठेवलं जातं. त्याच्या पानाचा शुभ शकूनच असतो की लग्न असू दे, बेंदूर असू दे, साखरपुडा यासारख्या सोहळ्यामध्ये ह्या पानांना लय महत्व.
पिंपळाच्या आणि वडाच्या झाडाची तेवढी की 150 वर्ष तरी असतेच की आयुष्य.
म्हणजे चकल्या काढून पण त्याहूनही गोडधोड आठवणीत म्हणा की.
हा.
वार पडला म्हणून चालत आले म्हटल्यावर काय.
आईच्या हातचं तूप, पिंपळाच्या पानांचा दरवाजा आणि लेकीच्या डोळ्यातलं स्वप्न हे केवळ तयार नाही, हे घरातलं एक सजीव प्रेमच म्हणा की सगळं.
हे काय माहित आणि कसं आहे, मागायला येत्यात बघितले.
100% मागायला तर नाही म्हणून चालतच नाही हो.
हा, द्यायला.
हे वडाचं झाड आहे, किती वर्षाचं आहे तुम्ही पण ओळखा. माझ्या तरी मते हे एक 150 वर्षाचं झाड असेल. मध्ये कारणास्तव इथं थोडाफार जाळ लागलेला, त्यामुळे इकडला भाग गेलेला आहे, परंतु या झाडाला बरीच वर्षे झालेली आहेत.
हे बाय घराच्या दरवाजाच्या समोर पिंपळाची पानं कशी बांधल्यात बघा की राव. त्या पानांना अँटीबॅक्टेरियल गुणधर्मच म्हणा की सर. पिंपळाचं झाड विशेष ऑक्सिजन जास्त सोडतच की. दरवाजावर पिंपळाच्या पानाचं मी शूटिंग घेतो, तर आमच्या मित्रानं चहाला बोललं. आमच्या मित्राची मुलगी चपात्या कशी करायला बघा, सहावीला असून हिचं काम असं चालू आहे बघा. खेड्यातल्या पुरी असत्यातच हुशार की राव.
डायरेक्ट आलो देवळामध्ये, अंबाबाई मंदिरमध्ये. सकाळचं वातावरण कसं असते बघा की, अगदी मंगलमय वातावरण देवळामध्ये. कधी पण तुम्ही दर्शन घ्या, सकाळी जावा, किती मंगलमय वातावरण असते बघा की तुम्ही जाऊन. देवळा इतकी शांतता कुठे घरात पण भेटणार नाही राव. भक्तगण पण सकाळी दर्शन घ्यायसाठी येतातच की. अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि घरी आलो. घरी मस्तपैकी चहा कानोळा आणि चकल्या खाल्या आणि तेल्यांच्या दुकानात मुसंडी आणायला गेलो. दरवाजाला लावायला हो, पिंपळाची पानं सुद्धा आणली. पण व्हिडिओ केलाय, तुम्हाला उद्या बघायला मिळेल. नमस्कार.